Sharad पवारांनी दिली भीमथडी जत्रेला भेट. महिला बचत गटांना हक्काची बाजारपेठ मिळवून देणाऱ्या भीमथडी जत्रेला एकवीस डिसेंबरपासून सुरुवात झालेली आहे आणि या जत्रेला महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातून लोक हजेरी लावत आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी भीमथडी जत्रेला भेट देत पाहणी केली. यावेळी पवारांनी थेट मुख्यमंत्री devendrafadnavis यांना फोन केला. त्यांनी फोनवरून केलेल्या संवादाचा व्हिडिओ समोर आला असून तो सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणाहून त्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना फोन करून भीमथडीच्या जत्रेला येण्याचं निमंत्रण देखील दिलं आहे. तसंच बीड प्रकरणात लक्ष घालण्याची विनंती त्यांनी मुख्यमंत्र्यांना केली आहे. या पाहणी दरम्यान शरद पवार यांनी पत्रकारांशी संवाद साधलेला आहे.
आज आता तुमचं आणि सीएम साहेबांचं अ, फोनवरती बोलणं झालं नेमकं.
ते तुम्ही ऐकलं का?
बातम्या पण गेल्या होण्यात, तुम्ही सांगा आता.
ते काही नाही. यंदाचं साहित्य संमेलन दिल्लीला आहे, त्याचं उद्घाटनाला त्यांनी यावं अशी सगळ्या मराठी भाषिकांची, साहित्यिकांची अपेक्षा आहे. ते मी त्यांना सुचवलं होतं आणि ते त्यांनी स्वीकारलेलं आहे. एकवीस तारखेला फेब्रुवारीला दुपारी चार वाजता हे साहित्य संमेलन सुरू होईल, तीन दिवसासाठी दिल्लीला. तुम्हा सगळ्यांना निमंत्रण आहे स्वतःच्या खर्चाने. नाही, असं त्याची काही चर्चा झाली नाही. दुसऱ्या कामासाठी मी त्यांना बोलवलं.
बीड आणि बीड आणि परभणीच्या घटनेसंदर्भात काय बोलणं झालं?
की ही जागा नाही.
नाही, काल आपण भेटून आलात, त्या संदर्भात सीएम साहेबांशी काही आज बोलणं झालं?
त्यांना एवढंच सांगितलं की स्थिती अतिशय गंभीर आहे आणि त्याची काळजीपूर्वक नोंद घेतली हवी.
Bureau report, S B N Marathi, Bhimthadi.